वाई तालुक्यातील किकली येथे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील, तहसीलदार सोनाली मिटकरी, प्रमोद शिंदे, भुईंजचे सर्कल डोईफुडे, नायब तहसीलदार वैशाली धायगुडे, भुईंज गटातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बऱ्याच वेळी खेड्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत नाही म्हणून शासनाने सर्वांना एकाच छताखाली आणून याची माहिती देण्याचे काम सुरू केलेले आहे. या योजनेची माहिती पुढील प्रमाणे: रेशन कार्डमधील नाव वाढवणे, कमी करणे, संजय गांधी श्रावणबाळ योजना पात्र लाभार्थी प्रकरणे, वारस नोंदी, एकुम्या नोंदी बाबतचे अर्ज, ॲग्री स्टॉक किसान कार्ड नोंदणी, आधार कार्ड अपडेशन, सातबारा खाते उतारा, फेरफार वितरण, नवीन मतदार नोंदणी, जन्म मृत्यू दाखले, घराचा उतारा, आठ वितरण व वय राष्ट्रीयत्व व अधिवास प्रमाणपत्र वाटप. तसेच या व्यतिरिक्त अन्य तालुकास्तरीय सर्व शासन विभागाकडून इतर विविध योजनांची माहिती व सेवा उपलब्ध करून दिली. भुईंज गटातील सर्व पदाधिकारी व नागरिकांनी याचा लाभ घेतला.
त्या माणसाला जायला वेळ मिळत नाही. म्हणून अशा लोकांना जो तालुक्याच्या ठिकाणी जाण्याचा त्रास होतो तो वाचावा आणि हे सरकार तुमच्या दारामध्ये येऊन तुम्हाला ज्या सुविधा शासनाच्या माध्यमातून देण्याची आवश्यकता आहे किंवा शासन ज्या योजना देते ते तुमच्या दारापर्यंत येऊन त्या पोचवाव्यात, हा या कार्यक्रमाच्या मागचा सर्वात मोठा उद्देश आहे.
शुभेच्छा. आज आपण शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत आज वाई तालुक्यामधील किकली या गावामध्ये महिलांसाठी शासन आपल्या शासनाच्या सर्व योजना महिलांना मिळाव्या यासाठी आपण किकली गावामध्ये आलो. या गाव महिलांना, ज्या महिलांना समजा संजय गांधीमध्ये नाव नोंदणी करायची असेल, ॲग्रिस्टॅकची नोंदणी असेल, रेशन कार्डामधलं नाव कमी करणं जास्त करणं असेल, पी एम किसानचा लाभ असेल, ज्या महिला बऱ्याचशा महिला आपल्याला माहिती आहे की ते तहसील कार्यालयाच्या ठिकाणी येऊ शकत नाहीत, त्यांना त्यांच्या गावामध्ये जाऊन त्या योजनेचा लाभ देण्यासंदर्भात आपण आज किकली इथं समाधान शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व महिलांनी लाभ घ्यावा असे मी सर्वांना विनंती करते.